डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या समूहातून पुढे येतात, ज्या वर्गातून पुढे येतात, तो वर्ग हा कष्टकरी कामगार, कारखान्यांमध्ये, मिलमध्ये कामाला जाणारा होता. तसेच या समूहातील महिला या इतरांकडे रोजंदारीवर कामाला जाणाऱ्या होत्या. एकंदरीतच हातावर पोट असणारा हा समूह होता. त्यामुळे या समूहाचे नेमके दुःख काय, या समूहाचे कोणते प्रश्न सोडवणे अगत्याचे आहे, याची जाण बाबासाहेबांना साहजिकच बालपणापासून होती. एखादा देश उभा करायचा असेल, त्या देशाला प्रगती करायची असेल, तर त्यासाठी त्या देशातील महत्त्वाचा घटक म्हणजे कामगार आहे. कामगारांच्या कष्टावरच देश उभा राहत असतो, हे बाबासाहेब जाणून होते. मग देशाला उभा करणारे हे हात, ही माणसं, त्यांना योग्य न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका बाबासाहेबांची होती.